मोकाट कुत्र्याचा बंदोबस्त करा, अन्यथा मनपा आयुक्तच्या कार्यालयात आणून सोडणार, एमआयएम पक्षातर्फे चेतावणी. आज एमआयएम शहर अध्यक्ष जोहेब अन्सारी यांच्यातर्फे जालना शहरातील भटक्या कुत्र्यांच्या वाढलेल्या संख्येवर शहरातील नागरिक म्हणून आम्ही आपल्या निदर्शनास आणू इच्छितो की शहरात भटक्या कुत्र्यांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढली आहे, ज्यामुळे नागरिकांच्या सुरक्षिततेला धोका गंभीर धोका निर्माण झालाय. रात्री ते बारा ते पहाटे पाच या वेळेत या कुत्र्यांमुळे लोकांना बाहेर पडणे कठीण झाले. अत्यावश्यक कामांसाठी किंवा रुग्णालयात जाणाऱ्या व्यक्तींना या कुत्र्यांच्या हल्ल्याचा सामना करावा लागत आहे. तसेच सकाळी लवकर मंदिरात किंवा मशिदीत जाणाऱ्या भाविकांना आणि विशेषतः एकट्याने शाळेत जाणाऱ्या लहान मुलांच्या जीविताला मोठा धोका निर्माण झालाय. तीन महिन्यापूर्वी एका लहान मुलीचा कुत्र्यांच्या हल्ल्यात दुर्दैवी मृत्यू झाला, तरीही या समस्येवर अद्याप कोणतीही ठोस उपाययोजना करण्यात आली नाही. त्यामुळे ऑल इंडिया मजलिसे इत्तेहादुल मुस्लिमीन च्या वतीने आम्ही मागणी करतो की नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी शहरातून भटक्या कुत्र्यांना त्वरित हटवून त्यांची नसबंदी करावी. जर पुढील दहा दिवसात महानगरपालिकेकडून यावर कोणतीही कार्यवाही नाही झाली तर ए I M I am शहरातील सर्व नागरिकांच्या सहकार्याने सर्व कुत्र्यांना एकत्र करून महानगरपालिका कार्यालयात आणून सोडू. आशा आहे की आपण या गंभीर समस्येची दखल घेऊन तातडीने योग्य ती कार्यवाही करा. यावेळी अनवर मणियार, शेख आवेज, अकबर खान, सलमान पठाण, फारुख खान, तन्वीर मोमीन, फैसल खान, इलियास मिर्झा, लाईक खान, शेख असलम, सलमान भाई यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.